नमस्कार शेतकरी मित्रांनो, Marathi Kopra या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण अतिवृष्टीमुळे पिकाचे नुकसान झाल्यावर पीक विमा क्लेम कसा करायचा हे अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यातून तुमच्या खूप काही महत्त्वाची माहिती मिळणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. क्लेम कधी करायचा? मित्रांनो, सर्वात आधी लक्षात ठेवा, पिकाचे नुकसान झाल्यावर तुम्हाला बहात्तर तासाच्या आत क्लेम दाखल करावा लागतो. उशीर झाला तर क्लेम नकारला जाऊ शकतो. क्लेम कसे करायचे? मित्रांनो, crop insurance ॲप मोबाईलमध्ये डाउनलोड करा. तुमचा पॉलिसी नंबर, शेताचा फोटो आणि माहिती अपलोड करा. P M F B Y संकेतस्थळावर रिपोर्ट क्रॉप लॉसवर क्लिक करा. पॉलिसी तपशील करा आणि सबमिट करा. जर तुम्हाला हेल्पलाईन नंबरवरून तक्रार नोंदवायची असेल तर त्यांचं हेल्पलाईन नंबर आहे चौदा चारशे सत्तेचाळीस आणि ऑफलाईन एक मार्ग आहे, बँकेत किंवा पीक विमा कंपनीच्या स्थानिक कार्यालयात अर्ज करा. क्लेम करताना तुम्हाला लागणारे काही कागदपत्रे आहे, तर मित्रांनो लक्षात ठेवा, आधार कार्ड, बँक पासबुक, ते पण आधार लिंक असलेले खाते गरजेचे आहे, सात बारा, पेरणीचा दाखला, विमा पॉलिसीची प्रत. भरपाई कशी मिळते? सर्वेक्षणानंतर नुकसान किती झालंय ते ठरवलं जातं. त्यानंतर अंदाजे दोन महिन्याच्या आत तुमच्या बँक खात्यात भरपाई जमा होते. म्हणून शेतकरी मित्रांनो, पिकांचे नुकसान झालं तर लगेच तक्रार करा. बहात्तर तासाची मर्यादा पाळा आणि योग्य कागदपत्रे तयार ठेवा. हा व्हिडिओ उपयोगी वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनल Marathi कोपराला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.